नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये लाडकी बहीण योजनेची रक्कम कोणत्या तारखेला वितरित होणार आहे याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेचे लाभ वितरण हे आता सतरा ऑगस्टला. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता मित्रांनो की लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्टला करण्यात येणार आहे. तसेच एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात योजनेची रक्कम जमा होणार आहे. तसेच महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की मंत्री तटकरे यांनी मंगळवारी सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व महिला बाल विकास अधिकारी यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधून योजनेचा आढावा घेतला. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेस योजना जी आहे त्याच्या जे काही वितरण आहे ते आता येत्या सतरा ऑगस्टला त्याचे लाभाचे वितरण करण्यात येणार आहे. तर एक आनंदाची ही अपडेट आहे मित्रांनो, एक गुड न्यूज म्हणावी लागेल की लाडकी बहीण योजनेचे हे जे काही लाभाचे वितरण आहे ते येत्या सतरा ऑगस्टला करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.